भारतीय बोलक्या बाहुल्यांचे जनक आणि अर्धवटरावची निर्मिती करणारे यशवंत पाध्ये यांच्या निधनानंतरही रामदास यांनी बोलक्या बाहुल्यांचे खेळ चालू ठेवले होते. त्यावेळी आपण पूर्ण वेळ हेच खेळ करायचे असा काही त्यांचा मानस नव्हता. नोकरीसोबत हेही चालू ठेवायचं असा त्यांचा विचार होता. पण मग ते पूर्ण वेळ कसे काय आले? असं नेमकं काय घडलं? अमेरिकेच्या टीव्हीवर बोलक्या बाहुल्यांचा खेळ करणारे पहिले भारतीय ते कसे ठरले? ही संधी त्यांना कशी मिळाली? zapatlela व्यतिरिक्त त्यांचे बाहुले आणखी कोणत्या चित्रपटांमध्ये झळकले आहेत? अमिताभ बच्चन आणि दादा कोंडके त्यांच्या बाहुल्यांच्या प्रेमात का आणि कसे पडले? त्यांच्या कुटुंबातील आणखी कोण कोण हा वारसा पुढे चालवत आहेत? अर्धवटरावला 100 वर्ष झाल्यानिमित्त त्यांनी काय केलं? बाहुल्यांवर त्यांनी कोणती पुस्तकं लिहिली? त्यांच्याकडे एकूण किती बाहुले आहेत? ते ही सगळी बाहुले कुठे ठेवतात? सध्याच्या डिजिटल युगात ते कसे काय टिकून आहेत? या क्षेत्रात येणाऱ्यांसाठी ते काय काय प्रयत्न करत आहेत? अशा अनेक इंटरेस्टिंग बाबी आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. रामदास यांनी 1 मे 1967 रोजी पहिला स्वतंत्र खेळ केला. त्यानंतर ते अनेक ठिकाणी खेळ करू लागले आणि काही काळ त्यांनी 5 स्टार हॉटेलमध्ये बाहुल्यांचे खेळ सुद्धा केले. कॅबरे डान्सच्या दरम्यान त्यांचा खेळ असायचा. त्यावेळी त्यांना अगदीच फुटकळ पैसे मिळायचे, मात्र फुकट खाणं पिणं होऊन जायचं. शिवाय तिथून थोड्याफार ओळखीही होत होत्या, म्हणून रामदास हे खेळ करायचे. त्या काळात कॅबरे डान्सला मध्यमवर्गीय माणसं जात नसत, त्याबद्दल फार काही चांगलं बोललं जात नव्हतं. त्यामुळे आई बळजबरीने त्यांच्यासोबत मोठा भाऊ राजेंद्र यांना पाठवायची. असंच हॉटेलमध्ये एका अमेरिकन माणसाने त्यांचा खेळ बघितला, त्यांचं कार्ड घेतलं आणि मला अमेरिकेत तुमचा खेळ करायचा आहे असं सांगितलं आणि निघून गेला. याआधी अनेक जण कार्ड घेऊन गेले होते, मात्र त्यातून फार काही खेळ मिळाले नव्हते. त्यामुळे याही वेळा त्यांनी याकडे फारसं लक्ष दिलं नाही. 4 महिन्यांनी त्या अमेरिकन माणसाचं पत्र आलं. त्याला अमेरिकन कोलंबिया ब्रॉडकास्ट स्टुडिओच्या टीव्हीवर पाध्ये यांचा खेळ दाखवायचा होता. आधी तर त्यांना विश्वासच वाटत नव्हता, पण पत्रावरील फोन नंबरवर संपर्क करून खात्री पटली. मात्र इथे करतो तसं अमेरिकेत करून चालणार नाही, त्यासाठी काहीतरी वेगळं करावं लागेल असं म्हणत भाऊ राजेंद्र सोबत त्यांनी चर्चा केली. त्यावेळी अमेरिकेत ड्रग्ज बद्दलचा विषय खूप गाजत होता. त्यामुळे योग आणि ड्रग्ज असा विषय घेऊन पाध्ये यांनी खेळ करूयात असं ठरवलं. त्यानुसार या खेळाचं संपूर्ण स्क्रिप्ट इंग्रजीत त्यांच्या भावाने लिहिलं. त्याचा सरावही सुरू झाला. पण यात सर्वात मोठी अडचण अशी होती की अमेरिकेत जाण्या येण्याचं तिकीट आणि मानधन हे तिथे आल्यावर आणि शो झाल्यावरच मिळणार होतं. पण अमेरिकेत जाण्या इतकेही पैसे रामदास आणि त्यांच्या भावाकडे नव्हते. बरं, इतकी मोठी संधी स्वतःहून दार ठोठावत होती, त्यामुळे तिला सोडताही येणार नव्हतं. जाऊन येऊन एका माणसाला साधारण 4000 रुपये खर्च येणार होता. खेळ दोघे भाऊ सादर करणार असल्याने एकूण किमान 8000 रुपये तरी खर्च होता. त्यावेळी त्यांच्या परिचयातल्या एका माणसानं त्यांची अडचण जाणून घेतली आणि त्यांना 8000 रुपये मिळवून देण्याचं आश्वासन दिलं. त्याने त्या काळी कोकणात पाध्येंचे 25-30 खेळ आयोजित केले. दोघा भावांनी ते सगळे खेळ केले आणि त्यातून त्यांना अमेरिकेला जाऊन येईपर्यंतचे पैसे जमा झाले. अमेरिकेत जाऊन त्यांनी शो शूट केला. त्याला अमेरिकन प्रेक्षकांनी अतिशय उत्तम प्रतिसाद दिला. त्यापेक्षाही अधिक उत्तम काम भारतात झालं, ते म्हणजे अमेरिकेत पहिल्यांदाच भारतीय बाहुले आणि कलाकार झळकले, याची भारतातही खूप चांगली प्रसिद्धी झाली. त्यानंतर मात्र रामदास यांनी कधीही मागे वळून पाहिलं नाही. अमेरिकेत असताना त्यांनी तिथे इतरही काही कार्यक्रम पाहिले. त्यातलाच एक कार्यक्रम होता आंतरराष्ट्रीय ख्यातीचा शब्दब्रह्मकार एडगर बर्जर. एडगरनं बोलक्या बाहुल्यांच्या जगात इतकं नाव कमावलं होतं की त्याच्यासाठी सिनेमे लिहिले जायचे. शिवाय बोलक्या बाहुल्यांच्या खेळातून त्याला इतकी संपत्ती मिळाली होती की त्याचं स्वतःचं विमान होतं आणि त्यातून तो प्रवास करायचा. त्याचा चार्ली मेकॉर्थी हा बाहुला आजही स्टेटस प्राप्त करून आहे. याच प्रसिद्ध बाहुल्यासोबतचा एडगरचा खेळ पाहून रामदास अतिशय भारावून गेले. सोबतच त्याचा खेळ झाल्यानंतर लोकांनी ज्या पद्धतीनं त्याला ॲप्रिशिएट केलं त्याचा प्रभाव रामदास यांच्या मनावर झाला. तेव्हाच त्यांनी मनाशी ठरवलं की आता यापुढे आपण पूर्ण वेळ बोलक्या बाहुल्यांचे खेळ करायचे. त्यावेळी ते एका ठिकाणी नोकरी करायचे आणि त्यांनी नोकरीच करायची अशी घरच्यांची इच्छा होती. त्यामुळे रामदास घरी सांगू शकत नव्हते. म्हणून त्यांनी आपल्या भावाला आपला मनोदय सांगितला आणि भावाने मग घरच्यांना पटवलं. तेव्हापासून रामदास यांनी पूर्ण वेळ बाहुल्या हातात घेतल्या. त्याच्या तारा आजही त्यांनी धरून ठेवल्या आहेत. पुढे स्वतःची हेअरस्टाईलही त्यांनी अर्धवटरावसारखी केली. ही सुद्धा एक उल्लेखनीय बाब म्हणावी लागेल. आपल्यासारखी हेअरस्टाईल आपल्या आवडत्या पात्राला देणं ही तशी एक कॉमन गोष्ट. मात्र पाध्ये यांनी एकदम उलटच केलं. आजही त्यांनी ती हेअरस्टाईल तशीच ठेवली आहे. इंदिरा गांधी यांच्यासमोर त्यांनी एक प्रयोग सादर केला होता. तो खेळ चांगलाच गाजला होता. त्यावेळी आचार्य अत्रे यांनी त्यांचा गांधींसोबतचा फोटो पाहिला आणि पहिल्या पानावर तो छापला. त्याखाली कॅप्शन लिहिलं होतं, यातली बोलकी बाहुली कोण ते ओळखा. यावरून त्या काळी वाचकांचं चांगलंच मनोरंजन झालं होतं. 1972 मध्ये ते पहिल्यांदा भारतीय टीव्हीवर म्हणजेच दूरदर्शनवर झळकले आणि त्यानंतर वेगवेगळ्या चॅनलवर ते सातत्याने झळकत राहिले. पुढे NBC, ABC या अमेरिकन टीव्ही नेटवर्कवरही त्यांनी कार्यक्रम सादर केले. BBC वरूनही त्यांनी आपल्या भारतीय बाहुल्यांना बोलतं केलं. जगभरातल्या अनेक रेडिओवर सुद्धा त्यांनी कार्यक्रम केले आहेत. कोरोना काळात पाध्ये कुटुंबाने केलेले कार्यक्रम प्रेक्षकांना खूप आवडले होते. त्यांनी आजवर तयार केलेल्या हजारो बाहुल्यांमधला एक लोकप्रिय बाहुला म्हणजे ससा बनी the funny. बच्चे कंपनी या बनीला विशेष पसंत करते. रामदास यांनी जाहिरातींसाठीही काम केलं आहे. त्यातील अत्यंत गाजलेली जाहिरात म्हणजे लिज्जत पापड. या जाहिरातीत ससा वापरण्याची कल्पना त्यांचीच होती. मात्र सुरुवातीला त्यांच्या कल्पनेला फार काही चांगला प्रतिसाद मिळाला नव्हता. पण जाहिरात आल्यावर लोकांना ती खूप आवडली. एवढंच नाही तर लोकांच्या मनात तो ससा चांगलाच बसला आणि पुढे हीच लिज्जतची ओळख झाली.
ससा हा लिज्जतचा ब्रँड अँबॅसेडर झाला. हे पाध्ये यांचं खूप मोठं योगदान आहे. या जाहिरातीसाठी त्यांनी काय काय केलं, लिज्जतवाल्यांना ते कसं पटलं, ही जाहिरात कशी आली, जाहिरात पाहून प्रेक्षकांचा प्रतिसाद कसा होता, त्यांच्या ब्रँडवर ससा केव्हापासून आला, अशी या जाहिरातीची संपूर्ण कहाणी आपण दुसऱ्या एका वेगळ्या व्हिडिओत पाहणार आहोत. आपल्याला ही माहिती इंटरेस्टिंग वाटत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याच्या घंटेचं बटन दाबा, म्हणजे पुढचा व्हिडिओ आल्या आल्या आपल्याला नोटिफिकेशन येईल. नाटक वेड्या मराठी माणसाला अभिमान वाटेल असं अतिशय महत्त्वाचं काम पाध्ये कुटुंबाने केलंय. ते काय आहे हे पाहणंही अतिशय रंजक आहे. विष्णुदास भावे यांना मराठी रंगभूमीचे जनक म्हणतात. त्यांची कथा आपण एका वेगळ्या व्हिडिओतून याआधी पाहिली आहे. मात्र नाटक करायच्या आधी ते बाहुल्यांचे खेळ करायचे. त्या बाहुल्या अनेक वर्षे अडगळीत पडल्या. पुढे त्या बाहुल्या प्रभाकर पेंढारकरांकडे आल्या. अनेक वर्षे त्या पडून होत्या, त्यामुळे अर्थातच वापरातही नव्हत्या. या बाहुल्यांचं नेमकं काय करायचं हे त्यांना कळत नव्हतं. तेव्हा त्यांना रामदास पाध्ये हे नाव आठवलं. मधल्या काळात रामदास पाध्ये आणि त्यांची पत्नी यांनी बोलक्या बाहुल्यांच्या क्षेत्रात मोठं नाव कमावलं. त्यामुळे पेंढारकरांनी त्या बाहुल्या पाध्येंकडे सोपवल्या, कारण तेच या बाहुल्यांचं योग्य ते जतन करू शकणार होते. त्या बदल्यात त्यांना या बाहुल्यांचा खेळ करायचा होता. या बाहुल्या त्यांच्याकडे आल्या तेव्हा त्यांची अवस्था अतिशय वाईट होती. त्यांची बरीच मोडतोड झाली होती. या सगळ्या बाहुल्या उत्तम प्रकारे त्याच स्वरूपात आणण्यासाठी अपर्णा यांनी अनेक पुस्तकं वाचली. त्या काळात लिहिलेल्या साहित्याचा अभ्यास केला. त्यातून तो काळ समजून घेण्याचा प्रयत्न केला. विष्णुदास भावे यांची इतर कामं, त्यांची काम करण्याची पद्धत आदींचा त्यांनी अभ्यास केला आणि त्यानंतर मग त्यांनी या बाहुल्यांना जोडलं, त्यांची रंगरंगोटी केली, त्यांना जास्तीत जास्त मूळ स्वरूपात आणण्याचा प्रयत्न केला. मधल्या काळात तब्बल 20 वर्षे निघून गेली होती, तेव्हा त्या बाहुल्यांचे घेऊन खेळ करण्याची वेळ आली होती. विष्णुदास भावे यांचं द्रौपदी स्वयंवर हे नाटक करायचं होतं. अनेक ठिकाणी चौकशी करूनही त्यांना पूर्ण स्क्रिप्ट मिळालं नाही. 2-3 पानांचं स्क्रिप्ट त्यांना उपलब्ध झालं. त्यावरून त्यांनी मागची पुढची कथा जोडून नव्याने स्क्रिप्ट लिहिलं आणि त्या आधारे या बाहुल्यांचा प्रयोग मुंबईत सादर केला. 175 वर्षे जुन्या असलेल्या या बाहुल्या आजही त्यांच्याकडे चांगल्या अवस्थेत त्यांनी जपून ठेवल्या आहेत. हा आपला सांस्कृतिक ठेवा आहे आणि त्यामुळेच हे अतिशय मोलाचं काम या दाम्पत्याने केलं आहे. हजर जबाबी असणं हे बोलक्या बाहुल्यांच्या खेळातलं सर्वात मोठं कौशल्य आहे असं ते सांगतात. कारण बाहुल्यांचा आवाज काढणं आणि त्यांना ऑपरेट करणं हे सरावाने काही काळाने आपल्याला जमू शकतं, मात्र परिस्थितीनुसार पटकन त्या पात्राच्या माध्यमातून व्यक्त होणं आणि त्यातून प्रेक्षकांना हसवणं, आनंद देणं हे अतिशय कठीण काम आहे. रामदास यांच्या मते ही तमाशाजवळ जाणारी कला आहे. त्यांनी तारुण्यात असताना काळूबाळू यांच्या तमाशाचे अनेक खेळ पाहिले.
तसंच दादा कोंडके यांचं विच्छा माझी पुरी करा या नाटकाचेही त्यांनी अनेक प्रयोग बघितले आहेत. ही माणसं ज्या प्रकारे अतिशय हजरजबाबी होती त्याचाही रामदास यांनी अभ्यास केला आणि त्यानुसार स्वतःमध्ये बदल करत खेळ सादर केला. त्यामुळेच या पात्रांशी जर प्रेक्षकांनी संवाद साधला तर रामदास हे त्या पात्रांकरवी अगदी क्षणातच असं उत्तर देतात की अगदी हास्यस्फोट होतो. या सगळ्यांचा आपल्याला तमाशामुळे फायदा झाला असं ते म्हणतात. नाटकं, सिनेमे पाहायलाही त्यांना खूप आवडतात. त्यातूनही आपल्याला शिकता येतं, नवनव्या कल्पना सुचतात असं त्यांचं म्हणणं आहे. बोलक्या बाहुल्यांच्या खेळासाठी सर्वाधिक महत्त्वाची गोष्ट ठरते ती म्हणजे विनोद. विनोदाची पाध्येंकडे बँकिंग आहे. आपल्या आसपास नवीन जे काही घडतं त्यानुसार जे सुचतं ते ते लिहून काढतात. त्यासाठी रोजचं वर्तमानपत्र ते वाचतात. काही पुस्तकं वाचून त्यातून काही व्यंग सापडलं, काही वेगळे शब्द मिळाले तर ते टिपून ठेवतात. नंतर खेळ करताना त्या टिपणांचा त्यांना उपयोग होतो. बऱ्याचदा या खेळांचं स्क्रिप्ट त्यांच्या पत्नी अपर्णा लिहितात. पाध्ये यांनी झपाटलेलाच्या आधी टीव्हीवर अनेक कार्यक्रम केले होते, हे आपण आधी पाहिलंच आहे. त्यासोबतच त्यांनी मोठ्या पडद्यासाठीही काम केलं आहे. याच्या कथाही इंटरेस्टिंग आहेत. 1980 मध्ये पाध्ये फिल्मफेअर पुरस्कारात आपला खेळ दाखवत होते. सगळ्या शोचं फुटेज रामदास यांनी आपल्या अनोख्या शैलीने आपल्याकडे खेचून आणलं होतं. तेव्हा अमिताभ बच्चन यांना हा खेळ खूप आवडला आणि त्यांनी महान या त्यांच्या सिनेमासाठी पाध्ये यांनाच घ्यायचं ठरवलं. पुढे सिनेमा बॉक्स ऑफिसवर हिट ठरला. अनेक ठिकाणी सिनेमाने सिल्वर जुबली साजरी केली. रामदास यांचं नावही या सिनेमामुळे चांगलं गाजलं. हा सिनेमा पाहून दादांनी पाध्ये यांना बोलावून घेतलं. आपल्यालाही सिनेमा तसा बोलका बाहुला हवाय म्हणून सांगितलं. त्यावेळी आली अंगावर या सिनेमाची तयारी चालू होती. यात गाढव बोलतं असे काही सीन होते. तेव्हा रामदास यांनी सिनेमाच्या गरजेनुसार गाढवाचा बाहुला तयार केला. इकडे सेटवर इतर सीनसाठी जिवंत गाढव वापरला जाणार होता. मात्र ते गाढव आणि बाहुला गाढव यांच्या दिसण्यात कमालीचा फरक होता. त्यामुळे त्या गाढवाला त्यांनी वेगवेगळ्या प्रकारे रंगवून पाहिलं, त्याचे केस भादरले, तरीही ते बाहुल्याप्रमाणे दिसत नव्हतं. अखेरीस कसं तरी त्यांनी ते ऍडजस्ट केलं आणि मग तो सीन पूर्ण झाला. पुढे zapatlela आणि झपाटलेलाच्या दुसऱ्या भागातही त्यांनीच तात्या विंचू ऑपरेट केलाय. आता तिसरा भाग zapatlela 3 मी तात्या विंचू या सिनेमात पुन्हा एकदा ते आणि त्यांचं कुटुंब तात्या विंचूला ऑपरेट करणार आहेत. कारण स्वतः दिग्दर्शक महेश कोठारेच म्हणतात की पाध्येंशिवाय zapatlela पूर्ण होऊच शकत नाही. या संदर्भातले व्हिडिओ यापूर्वीच या चॅनलवर उपलब्ध आहेत. ज्यांनी ते पाहिले नसतील त्यांनी ते जरूर पाहावेत. हा व्हिडिओ आपल्याला इंटरेस्टिंग वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक तर बनतोच. दिल है तुम्हारा, ल्युडो या सिनेमांसाठी पाध्ये कुटुंबातील बाहुल्यांचा वापर केला गेलाय.
आजवर 2000पेक्षाही अधिक बाहुले त्यांच्याकडे आहेत. हे बाहुले ठेवण्यासाठी त्यांच्याकडे आज फार मोठी जागा आहे. VJTI या प्रथितयश संस्थेतून त्यांनी मेकॅनिकल इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलंय, त्यामुळे तंत्रामध्ये त्यांना खूप रस आहे. बाहुली निर्मितीसाठीच एक वर्कशॉपही त्यांच्याकडे आहे. तिथे ते वेगवेगळे बाहुले निर्माण करतात किंवा आधीच असलेल्या बाहुल्यांचे ऑइलिंग, त्याच्या तारा बदलणं, रंगरंगोटी करणं अशा अनेक गोष्टी करतात. पाध्ये यांनी तयार केलेली अनेक बाहुले देशोदेशी एक्सपोर्ट झालेले आहेत. आज मनोरंजन अगदी हातात येऊन थांबलाय, तेव्हा त्याचा परिणाम नाटक सिनेमावरही झालाय. परंतु त्याच्या नावाने बोटं न मोडता काळानुसार पाध्ये कुटुंब या बदलांना अतिशय सकारात्मकरित्या सामोरं जातं. स्वतःच्या शैलीत आणि तंत्रात बदल करून ते जुन्या नव्याचा संगम घालत ही कला आणखी जोमाने नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतायत. चक्रम काका आणि दंडी शास्त्री हे मुखवटे आहेत. अर्धवटराव कागदाचा म्हणजे पेपर मॅटचा बनलेला आहे. रामदास यांचे पुत्र सत्यजित वापरत असलेला बंड्या हा बाहुला फोमचा आहे. नव्या तंत्रानुसार ते आता बाहुल्यांची डिजिटल प्रिंटिंग करतात. इतकंच नाही तर त्यांनी 3D प्रिंटिंगचा सुद्धा वापर करायला सुरुवात केली आहे. बाहुल्यांच्या डिझायनिंगसाठी सुद्धा ते काळानुसार डिजिटल पद्धतीने डिझाईन करतात. त्यामुळे जशी टेक्नॉलॉजी बदलत जाते तसे बदल सहज स्वीकारत ते स्वतःत बदल करत गेलेत आणि त्यामुळेच अजूनही ते टिकाव धरून आहेत. मात्र इतर प्रकारच्या बाहुल्यांचे खेळ करणाऱ्यांनीही स्वतःला काळानुसार बदलायला हवं असं त्यांना आवर्जून वाटतं. अन्यथा ते कलाप्रकार संपतील अशी खंत त्यांना वाटते. ट्रान्सफॉर्म पपेटरी हा एक नवीन प्रकार रामदास यांनी शोधून काढला आहे. कोणताही स्पेशल इफेक्ट न वापरता, सेटिंग न बदलता किंवा लाइटिंगचा वापर न करता लोकांसमोरच बाहुलीचं रूप अगदी पूर्णपणे बदलतं. हा असा प्रकार करणारे पाध्ये संपूर्ण जगभरात एकमेव आहेत. यासाठी त्यांनी एक नवीन तंत्र शोधून काढलं. आजही सतत नाविन्याचा ध्यास त्यांना लागलेला असतो आणि त्यामुळे ते अभ्यास करत असतात. यशवंत पाध्ये यांच्याकडून रामदास यांनी बाहुल्यांचा वारसा घेतला आणि आपल्या अफाट कल्पनाशक्ती, वेगवेगळे प्रयोग करण्याची प्रवृत्ती आणि मेहनत या सगळ्यांमधून या खेळाला वेगळ्या उंचीवर त्यांनी नेऊन ठेवलंय. यात त्यांना खंबीर साथ मिळाली ती त्यांची पत्नी अपर्णा यांची. 1980 मध्ये अपर्णा आणि रामदास यांचा विवाह झाला. हळूहळू त्यांनाही या कलेत रस निर्माण होऊ लागला आणि त्यांनीही पाध्ये यांच्या हातात हात देऊन बाहुल्यांच्या खेळाला आणखी बहार आणली. त्या दोघांनी झपाटलेलासाठी काय काय अडचणीतून तात्या विंचू हाताळला याचा व्हिडिओ आपण आधी पाहिलाच असेल. ज्यांनी पाहिला नसेल तर त्यांनी जरूर तो पाहावा. रामदास यांचा मोठा मुलगा सत्यजित यांनीही पाध्येंचा वारसा चालवलाय. त्यांच्या पत्नी ऋतुजा सुद्धा पपेट डिझायनिंग करतात, ऑपरेटिंग करतात.
पाध्ये कुटुंबासाठी अर्धवटराव, आवडाबाई केवळ बाहुल्या नाहीत तर ते आपल्या घरातले सदस्य आहेत असं मानतात. त्यामुळेच ते आमचे चिरतरुण असणारे आजी आजोबा असल्याचं ते गमतीने म्हणतात. आजही बाजारात वगैरे गेले की अर्धवटराव आणि आवडाबाईसाठी दरवेळी रामदास नवीन ड्रेस, नवीन साडी घेतात. 1917मध्ये अर्धवटराव 100 वर्षांचा झाला. भारतातला असा रेकॉर्ड असलेला तो पहिलाच आणि एकमेव बाहुला आहे. अर्धवटरावच्या 100 निमित्त त्यांनी भारतात आणि इतर देशांमध्येही 100 खेळ केले. या निमित्ताने त्यांच्या 100 वर्षांच्या प्रवासावर सत्यजित पाध्ये यांनी journey of 100 year old Indian puppet हा माहितीपट तयार केला. या माहितीपटाला अनेक पुरस्कार लाभले. इंडियाज गॉट टॅलेंट या कार्यक्रमाच्या पहिल्या पर्वात सत्यजित शेवटच्या काही स्पर्धकांमध्ये होते. सत्यजित हे स्वतःचे अनेक खेळ करतात. या माध्यमातून त्यांनी अनेक नवीन बाहुली घेऊन अनेक देशांमध्ये खेळ केलेत. सत्यजित डिजिटल पपेटरीमध्येही कार्यरत आहेत. जगातल्या अनेक पपेटरी शोमध्ये त्यांनी आपले शो सादर केले आहेत. रामदास यांचा दुसरा मुलगा परीक्षित आणि त्यांची पत्नी या सुद्धा उत्तम पद्धतीने बोलक्या बाहुल्या हँडल करतात. त्यामुळेच कुटुंब रंगले बाहुल्यात असं पाध्येंबाबत म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. बाहुल्यांचे खेळ करणाऱ्या जगातल्या इतर अनेक प्रसिद्ध कलाकारांसोबत त्यांनी काम केलंय. शिवाय सिनेमा, नाटक, जाहिरात आणि इतर दृकश्राव्य कलांमधील मातब्बर नावांसोबत पाध्ये कुटुंबाने भरपूर काम केलंय. या क्षेत्रात नवीन मुलं यायची इच्छाशक्ती दाखवत आहेत ही आशादायी बाब आहे असं ते सांगतात. मात्र या क्षेत्रात येणं जितकं महत्त्वाचं आहे त्याहून अधिक महत्त्वाचं आहे ते टिकून राहणं, कारण संयम आणि कल्पनाशक्ती या दोन बाबींवरच तुम्ही या क्षेत्रात टिकून राहू शकतात. इथं यश लवकर मिळत नाही, शिवाय सतत तुम्हाला प्रेक्षकांना नवनवीन द्यावं लागतं, त्यामुळे स्वतःला सतत अपडेट ठेवावं लागतं. या सगळ्यांची तयारी असेल तर या क्षेत्रात आपल्यासाठी उत्तम संधी आहेत असं पाध्ये कुटुंब आवर्जून सांगतं. पैसे प्रसिद्धीसाठी या क्षेत्रात येण्याऐवजी ध्यास ठेवून आला तर पैसा प्रसिद्धी आपोआपच मिळते असंही ते सांगतात. अधिकाधिक तरुण तरुणींनी या क्षेत्रात यायला हवं यासाठी ते आग्रही आहेत आणि त्यासाठी अनेक कार्यशाळांसुद्धा ते आयोजित करत असतात. त्यासाठी Indian centre for ventriloquism and puppetry या नावाने त्यांनी संस्था सुरू केली आहे. ज्यांना यात रस आहे त्यांनी जरूर पाध्ये कुटुंबाशी संवाद साधावा. सत्यजित पाध्ये इंस्टाग्रामवर कार्यरत आहेत, तिथून आपण त्यांच्याशी संपर्क करू शकता. शिवाय रामदास पाध्ये आणि सत्यजित यांच्या वेबसाईट सुद्धा आहेत. आपल्याला त्यांच्या कामाविषयीची माहिती तिथे मिळेलच, सोबतच आपण त्यांना संपर्कही करू शकता. या दोन्ही वेबसाईटच्या लिंक्स आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिल्या आहेत, इच्छुकांनी त्या जरूर पाहाव्यात. बोलक्या बाहुल्या आणि बाहुल्यांचे इतर प्रकार या संदर्भात त्यांना एक पूर्ण वेळ प्रशिक्षण देणारी संस्था सुरू करायची आहे.
पाध्ये कुटुंबाने रामदास पाध्ये फाउंडेशन सुरू केलंय. पाध्ये कुटुंब सामाजिक कार्यामध्ये वेळोवेळी पुढाकार घेत असतं. कॅन्सर पीडितांसाठी आणि मानसिक आजार असलेल्या मुलांसाठी आपल्या बाहुल्यांचे खेळ करून त्यांच्या चेहऱ्यावर हसू आणण्याचं अत्यंत महत्त्वाचं काम ते करतात. भविष्यात त्यांना वॉटर पपेटरी आणि एअर पपेटरी यातही काम करून तसे खेळ करायचे आहेत. यात नेहमीप्रमाणे स्टेजवर सादर करण्याऐवजी पाणी आणि आकाश यांचं स्टेज असेल यावर पाध्येंचं काम चालू आहे. बोलक्या बाहुल्यांच्या संदर्भात त्यांनी 3 पुस्तकांचं लिखाणही केलंय. यात बोलविता धनी वेगळाच आणि लहान माझी बाहुली ही 2 मराठी पुस्तकं आहेत, तर इनर व्हॉइस हे इंग्रजी पुस्तक आहे. खरं तर रामदास यांचं काम इतकं आहे की ते एका व्हिडिओमध्ये कव्हर करणं अत्यंत कठीण आहे. जर आपल्याला ते जाणून घ्यायची इच्छा असेल तर तशी कमेंट करा, म्हणजे मग त्यावरही एक वेगळा व्हिडिओ करून आम्ही आपल्यासाठी उपलब्ध करू. रामदास 50 वर्षाहूनही अधिक काळ आपल्या तालावर बाहुल्या चालवत आहेत. त्यांचं या क्षेत्रातील योगदान इतकं मोठं असून सुद्धा आजवर त्यांना एकही पद्म पुरस्कार मिळाला नाही याची खंत वाटते. आंतरराष्ट्रीय पातळीवर महाराष्ट्राचं नाव पोहोचवणाऱ्या या मेहनती आणि तितक्याच नम्र कलाकाराचा महाराष्ट्र भूषण पुरस्कारासाठी तरी विचार व्हायला हवा असं वाटतं. आपलं याबद्दल काय मत आहे हे कमेंट करून नक्की सांगा. आपल्याला ही माहिती आवडली असेल तर तसंही कमेंटमध्ये लिहून सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.